नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, राज्यात जर बघितलं तर जे आता ह्युमिडिटी वाढलेली आहे, आर्द्रता वाढलेली आहे, मोठ्या प्रमाणात अंगाला घामासारखी स्थिती सध्या पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये दिवसभर ढगाळ परिस्थिती आणि त्यातून अधूनमधून ऊन पाहायला मिळत आहे. ही खूपच खतरनाक परिस्थिती आहे. यामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात आर्द्रता तयार होते आणि मोठ्या प्रमाणात जे आहे शरीराला घामासारखी स्थिती तयार होती. जळगाव, नाशिक, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे या भागात जे आहे चांगल्या प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या भागात आर्द्रतासुद्धा वाढणार आहे, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. काही ठिकाणी त्याचप्रमाणे लातूर, सांगली, यवतमाळ, वाशिम, जालना, यानंतर बुलढाणा या भागातसुद्धा ही स्थिती आहे. धुळ्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे खास करून मराठवाडा आणि पश्चिम उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसासारखी स्थिती तयार होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाढला असेल तर लाईक.